माझं नाव सार्थक विकास साठे, राहणार माढा, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
अं, आपण आपण आता हरियाणातून किती म्हशी खरेदी केल्या होत्या?
मी हरियाणातून दहा म्हशी खरेदी केली साहेब.
दहा म्हशी.
हो.
अं, इथं आपल्याकडं पण म्हशी म्हणजे मिळते त्या, मग तिथून म्हशी खरेदी करण्यास काय कारण?
तिथून म्हशी खरेदी खरेदी करण्याचं कारण एकच की तिथली ब्रिडिंग, तिथलं दूध पण देण्याचं कारण, अजून म्हटलं तर म्हशींची म्हणजे सर्व गुण संपन्न म्हशी तिथं भेटतात आपल्याला.
हं. हं. हं, हं.
आपल्याला इथं सर्व गुण संपन्न म्हशी भेटत नाहीत.
हं, हं.
हां, दूध आपल्या इथं म्हशी देते त्या, पण कालावधी कमी.
हं. हं.
तिथल्या म्हशींचा कालावधी दूध देण्याचा भरपूर जास्त आहे.
हं.
जरी गाभण राहिल्या एक साडेतीन चार पाच सहा महिन्यात, एक शेवट आठ महिन्यापर्यंत म्हैस आपल्याला आणलेल्यापेक्षा येलेल्यापेक्षा एक चार ते तीन लिटरपेक्षा कमी दूध देते.
हं. हं. हं, हं.
आपल्या इथली म्हैस अशी देत नाही दूध, लगेच आटते म्हैस आपली एक चार महिन्यात.
हं, हं. हं, हं.
तसं भाकड काळ कमी आहे मशीनला, त्यामुळं माझं का हरियाणाला गेलो मी आणि आपण ते सक्सेस बी केलं हरियाणातून म्हशी आणून.
हं, हं. अ, तुम्हाला असं जाताना काय बाबा वाटलं नाही का फसवणूक होईल वगैरे असं काय जाताना?
नाही नाही, जाताना मला खूप जण म्हणले की तिथं जाऊ नका, म्हशी असंच लागते त्या, गाभ राहत नाही त्या, हीच होतंय तीच होतंय.
हं. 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 हं.
पण मी कुणाचं न ऐकता आपल्या मनाला माझा माझ्यावर पूर्ण विश्वास होता.
हं. हं.
आपण गेलो की आपण म्हशी एक नंबर जाणार आणि आपण त्याला सक्सेस करून जिद्द होती आपली एक, आणि ती मी करून जाऊ म्हणजे झाली सक्सेस झालं आपलं त्याच्यात.
हं. हं, हं. हं, हं. आपण आता म्हशी किती खरेदी केल्या ना, आता आणून इथं किती दिवस झाले म्हशी?
मी दहा म्हशी खरेदी केली साहेब, त्या एक सहा महिने झाला आणून.
दहा म्हशी.
तर आज माझ्या दहा मधल्या सहा म्हशी तीन ते सव्वा तीन महिन्याच्या गाभण निघल्या त्या, एक म्हैस चार महिन्याची गाभण आहे, कारण ती आलेल्या माझ्याकडून लागून निघली होती म्हैस एक वीस दिवसात, एकवीस दिवसात
सहा महिने झाले. हं. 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 हं, हं, हं. हं, हं. म्हणजे तिथून म्हशी आणल्या, दहा आणलेल्या त्यातल्या आता सहा म्हशी गाभण आहेत.
गाभण आहे त्या.
हं.
बाकीच्या प्रोसेसिंगमध्ये त्या त्यांना कमी दिवस असल्यामुळे ते काही चेक केलेलं नाही सध्या.
हं. हं, हं.
हम्म दहा म्हशी खरेदी केल्या, अठरा सोळा चौदा, चौदाच्या खालची एक पण म्हैस नाही.
तर हं, हं.
अठरा सोळा सतरा पंधरा ह्या लिटरच्या म्हशी माझ्यापाशी दोन टायमाच्या, म्हणजे एका टायमाला आठ लिटर सात लिटर सहा लिटर पाच लिटरच्या खालची म्हैस नाही, म्हणजे सहा लिटरच्या खालची एक पण म्हैस नाही माझ्यापाशी.
हं. हं, हं. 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 हं, हं. मग तिथं जेवढं तुम्ही दूध काढून आणलं होतं तेवढं दूध इथं आणल्यावर दिलं का मग?
हो दिलं ना, एक अर्धा लिटर कमी पण दूध हा एवढं दिलं.
हं. हं.
आता माझ्या म्हशी साडेतीन तीन महिन्याच्या गाभण आहे त्या, तरी दहा लिटर, कुणाचं तेरा लिटर, कुणाचं चौदा लिटर दूध आहे मला म्हशीचं आता अवेलेबल आहे.
हं. हं, हं.
आपण दार काढून बघू.
हं, हं.
हा,
मी हं. बघू शकताय मित्रांनो, माढा येथे ही म्हैस आणून सहा महिने झालेला आहे. लाईव्ह मिल्किंग चालू आहे ह्याचं.
किती वेळ येताची ही?
ही तिसऱ्या ताजी म्हैस.
तिसऱ्या येताची. हो. किती दूध काढून आणली होती?
ही अं, सोळा लिटर दूध काढून आणली होती.
सोळा लिटर. किती दिवस झाले आणून?
हे आणून सहा महिने झाले.
सहा महिने.
हा.
किती महिन्याची गाभ आहे आता?
अं, सव्वा तीन महिने, तीन सव्वा तीन महिने.
तीन सव्वा तीन महिन्याची. किती किमतीला आणली होती?
ही म्हैस एक लाख पंधरा हजार.
एक लाख पंधरा हजार.
हा.
दहा म्हशी आणल्या होत्या मित्रांनो याच्या. म्हशी आणून सहा महिने झालेले आहे इथे. किती म्हशी आणल्या होत्या तुम्ही तिथनं?
दहा म्हशी आणल्या होत्या.
दहा म्हशी सगळ्या दूध काढून.
सगळ्या दूध काढून.
काय किमतीपासून काय किमतीपर्यंत आणल्या होत्या?
म्हशी अं, एक लाख अं, दहापासून ते एक लाख तीस पर्यंत, पस्तीस पर्यंत.
एक लाख दहापासून एक लाख तीस पर्यंत.
हा.
किती लिटरपासून किती लिटरपर्यंत आणल्या?
एक अं, सहा लिटरपासून ते आठ लिटरपर्यंत आणल्या.
एका टायमाला?
एका टायमिंगला.
दोन टायमा सोळा सतरा लिटर.
दोन टायमाला सोळा सतरा लिटर.
तिचं आता किती दूध चालू आहे?
हा, हिचं दूध आता साडेपाच सहा लिटर चालू आहे.
किती दूध चालू आहे? साडेपाच सहा लिटर. साडेतीन महिन्याची गाभण आहे.
साडेतीन महिन्याची गाभण.
दोन टायमाला दहा अकरा लिटर.
दहा अकरा लिटर दूध.
संध्याकाळच्या सव्वा पाच वाजले त्या. सव्वा पाच वाजता आपण व्हिडिओ शूट करतोय. आता आणलेल्या दहा म्हशीतल्या किती म्हशी गाभण गेल्या तुमच्यापाशी इथं?
सहा म्हशी गाभण गेले.
सहा म्हशी.
हो.
राहिलेल्या चार?
लावलेल्या आहेत त्या.
ह
अजून कमी दिवस असल्यामुळं त्यांना चेक केलेलं नाही. त्या पण चेक करून घ्यायचे दहा पंधरा दिवसात.
ह म्हणजे सहा म्हशी गाप गेले आणलेले त्या.
हा. हा, सहा म्हशी गाभण गेले. हे बा दूध सात लिटरची बादली आहे ही.
सात लिटरची बादली आहे मित्रांनो, बघू शकताय.
हा.
किती लिटर दूध असेल आता हे?
आता ह्यात अं, कित कितना लिटर होगा?
साडेछे लिटर. ठीक आहे.
चल डन.